असंच ठरलं होतं, पण तुमचं लई तकतक चालली होती.
काय काय चालतंय आता पुन्हा ते.
नाही नाही, तकतक म्हणजे कोणती, तर ती तिथं पाहिल्यावर मग माझ्या लक्षात आलं ना, मग मी तुम्हाला सांगितलं ना बरोबर.
ठीक आहे. ते फळी प्यायला घ्या. ते फळी प्यायला ताई तुमच्यापाशी घ्या.
तुम्ही आता गोंधळ करा सर.
नाही, थांबा नाही, फळी प्यायला फक्त.
इदमिन्द्राय नमः.
अग्नये स्वाहा.
इदमग्नये नमः.
सोमाय स्वाहा.
सोमाय नमः.
नमः.
समर्पयामि. सकलोपचारार्थे गन्धाक्षपुष्पैः सम्पूज्य. इथून कुंकू घ्या. ते गंधपुष्पं सम्पूज्य. थोडं पंच बस. पंचामृत नैवेद्यं समर्पयामि. सम्पूज्य.
अंजू घर चपाती आणली अशी एक.
हो.
थोडस सम्पूज्य. अक्षतां समर्पयामि. सकल सौभाग्य नानाप्रभं समर्पयामि. तुम्ही हळदी कुंकू वाहा. सकल सौभाग्य नानाप्रभं समर्पयामि. अग्नये नमः. सकलोपचारार्थे गंधा.
ताट.
अंजलीबाई चांगला फोटो आला पाहिजे ना.
व्हिडिओ डायरेक्ट.
जर काळा काढला ना मग काय.
थांब रे.
जगन्माता पवित्रार्थी मनोहर तव त्वेन कलशान पूरयामि. श्रिये मुदा वर्धिन्यै नमः.
आवाहयामि, स्थापयामि.
ॐ वरुणाय नमः.
आवाहयामि, स्थापयामि.
ॐ ब्रह्मणे नमः.
आवाहयामि, स्थापयामि.
ॐ रुद्राय नमः.
आवाहयामि, स्थापयामि.
ॐ विष्णवे नमः.
आवाहयामि.
अधिरोचने आचमन.
अधिरोचने दिवा.
उसको आपका रात वेळेस पाणी द्या.
केशवादीस्मरणम्.
पाणी
ओम केशवाय नमः स्वाहा.
ओम नारायणाय नमः स्वाहा.
ओम माधवाय नमः स्वाहा.
ओम गोविंदाय नमः.
ओम विष्णवे नमः.
मधुसूदनाय नमः.
त्रिविक्रमाय नमः.
वामनाय नमः.
श्री
गंगाचं पाणी कधी आणलं होतं रे?
महादेव महामृत्युंजय भगवान की जय. वास्तुपुरुष भगवान की जय. रेणुका माता की जय. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतो विवाह
यस्मरे पुंडरीकाक्षं
यजमानकाले सुमांगल्य तिलककरणं स्वस्ति न इंद्रो.
जाणून सत्तावा अंतरेच्या मित्र दंभ संसारा संसारा मारिला कोपाचा आयचा जोगवा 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 मागे ना आयचा जोगवा मार्ग मी सोरंग आयचा आयचा जोगवा जो जोनी महाद्वारे महाद्वारे नवा सम्या पेढीला मरणाचा मरणाचा फेरा मी चुकविला आयचा आयचा
उदय सदानंदेचा उदयोस्तु.
करेन मी कुरवंडे विवेक रसाचे रसाचे हो सुरे गोणे निर्गुणे प्रगटले भवाने अनादि तापाचे तापाचे करावया ताडन भक्ता लागे तो लागे तो पावसे झेंडा मी घेना भेद रहित रहित वारिसे तो जायना आयचा.
जोगवादे जोगवादे देवायचे जोगवादे आई अंबेचा जोगवादे जोगवादे. भवानी माता की जय. रेणुका माता की जय. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते.
भयप्रत्रायिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते.
जगदंबेचा उदयोस्तु. बोल भवानी माता की जय. जगदंबा माता की जय. आई राजा उदय उदे.
बंद झालं ना ते.
अंतःपुटसुचित्त साव वाडी वादंद्री सावचित्त
मंगल राधा दामोदर देवता चिंतन सावधान. दया सागरा अज्ञान हरोनि बुद्धिमती दे आराध्यमो रेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हे रांबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी राधा दामोदर शुभचिंतन सावधान.
ओम नवदुर्गा कुमारिकाभ्यां नमो नमः. गंधादीनामभ्यर्च ध्यायामि नमस्कारान् करोमि. बोला रेणुका माता की जय, बोल भवानी की जय. स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वस्तिस्तु या विनाशाख्या धर्मकल्याण वृद्धिताय. काकू त्या बोटांना काढू, दुसऱ्या बोटाने काढा. ते पितराचं बोट आहे, ते नका बोट लावू. जगदंबा स्वरूपिणी कुमारिक्यै नमः. ध्यायामि. अत्र गंधं समर्पयामि. तिच्या कपाळी हळदी कुंकू लावा.
स्वाहा. स्वाहा. ओम त्रिशरोवाचो स्वाहा. या दुर्गायै चांडायै निर्वाणायै दाविदायै जगदंबिकायै
अतियातरजो अरे हाद्यो मद्वे भातिकरतो मज्जाने जतेरायच्छावासारे तपराजा.
सद्गुरु
जनार्दन स्वामी महाराज की जय.
इकडे बघा.
रेणो मोरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानस करणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. ब्रह्मणे नमः.
नैवेद्यं समर्पयामि.
पुष्प धूप दीप नैवेद्य भोगी फलतांबूल सहितेन प्रथम दिन आरंभ.
जायमानः तन्वीरासकर्णन्ति स्वाभ्यो मनसादिदेवयन्तः. अर्जुन दादा ये तू इकडे. त्याच्या पायावरती स्वस्तिक काढा, पलीकडचं पिवळ्या गंधाच काढा. हा पाणी टाका थोडंसं त्याच्यात. हे जर एक मिनिट जर उभा राहा इथं. त्याच्या कपाळी गंध लावा,
इथे ठेवा पाय, इथे ठेवा पाय, पाय इथे ठेवा.
कपाळी गंध लावा.
गंध.
आता आज आजपासून तो पोरगी झाला.
नाही नाही.
अस्मिन् तथा च बटुकदेवताभ्यो नमः. गन्धादीनां संपूजया.
पूजा चालू आहे.
टोपी राहू दे ना वरती, टोपी राहू दे वरती. तृतीयं ब्रह्मचारिणी
तृतीयं चंद्रघंटेति कुशभाण्डेति चतुर्थक
जीवाश्वासा परवीदागात् समुद्रियान् भवति जायमानः.
तन्दिरासकनन्द।
त्यालाच लावायचं ना त्या
नमो नमः. ध्यायामि वस्त्राणि यानि तथा च ॐ वस्त्रवायन्दानां तुभ्यमः सं भवति जायमानः. तन्धीरासकरुण्यन्ति स्वाध्यो मनसादिदेवयन्ताः.
आणा ती दोन तर आणा बाजूला वाजव.
याला उठाने लावा.
हातामध्ये नवरत्नाची शोभाची खांद्यावर गळ्यामध्ये येतो भट गंगा म्हाळसारी लागणारीच्या पायावरती ववाळू खंडेराया. लावण्य सुंदर मस्तकी माळा तिथून आदर निर्मळ वाही जुळजुळा.
जय देव जय देव जय शिवशंकर श्रीकंठ निळा
मोदीचे उजळा आई सुप्रणे प्रसन्न नीळकंठ नाम राया.
केले. लागलारीच्या पायावरती ववाळू खंडेराया, करत तुझ्या पाया भेट द्यावे तुम्हाला. मंगलमूर्ती वसे राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्गे मात्रे मान कामान प्रती जय देव जय.
लंबोदर पीतांबर
परिवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसे राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्गे मात्रे मान कामान प्रती जय देव.
टाळी वाजवा बाबांच्या नावाने. आज आज आले आपले डांगे पैसे.
बाबा शिर्डी नगराला, बाबा शिर्डी नगराला.
त्यांची सेवा भक्ती करा. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ
महाराज की
हो.
तुझ विठ्ठल रखुमाई, तुझ विठ्ठल रखुमाई. माझी भवानी आई, तुझ शिर्डीला पायी चालत येईल. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत.
सुख दुःख मी सांगिला सबुरीवाल्यांना, श्रद्धा सबुरीवाल्यांना.
मेरे वन जाए
मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे आरती हो तेरी, मुझे घंटी सुनाई दे.
मुझे रोज सवेरे साईनाथ
भिक्षा वाढ माई.
बायजाबाई साईनाथ महाराज लिंबाच्या झाडाखाली बसले आणि त्या बायजाबाई साईनाथांची सेवा करतात.
धन्य धन्य ती बायजाबाई,
तिला बाबांनी मानलं आई,
दारात आले साई म्हणे भिक्षा दारात
म्हणे भिक्षा वाढ माई, भिक्षा वाढ माई म्हणे.
झाली बानू धनगरीन.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिन त्या खंडोबाची कारभारीना. झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारभारीना, झाली बानू धनगरीना,
खंडोबाची कारभारीना.
झाली बानू धनगरीना. वा, प्रत्येकाच्या मनामध्ये जर आज आनंद वाटत असेल तर एकदा खंडोबा देवासाठी जोराने टाळी वाजली तर किती आनंद वाटेल. येळकोट येळको
जय मल्हार.
देवा, थोडा हसा ना देवा,
स्माईल.
वा
एवढं नाही कमी करा.
ते गोड देवा खालून शिरलं वाटतं. ए माग सर गोड लात मारीन.
खंडोबा देव घोड्यावरती स्वार, हाती नंगी तलवार, देव निघाले चंदनपूरला बानूच्या देशाला त्या बानूबाईला आणण्यासाठी. एकदा जोरानं टाळी वाजवा देवासाठी. येळकोट येळको.
जय मल्हार. नाव घ्यायचं
घ्या नवरदेव नाव घ्या.
मोठ्यान मान सदा आनंदाचं येळकोट.
येळकोट बाई घे, तू घे आता.
हा अशी नका भेटून देऊ म्हणा.
मी नाव घेऊ का?
हा नाव घे. ए कोणाला हात करते का?
ए कोणी
मी नाव घ्यायचं का?
हा नाव घे.
पण माझी सासूबाई कुठे?
सासूबाई
वरती हात करा सासूबाई.
हा त्या काय त्या हा त्या त्या उठल्या पाहिजे.
वा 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 त्या मूड मध्ये बसा.
वा हा त्यांना वाटलं असं मॉडेल परत कुठे भेटायचं.
सासूबाई आमचा जोडकाच दिसतो.
हा
तुमचा जोड नाही लय मोठा ही जोड झाला तो.
हा नाव घे.
तुमचा स्वभाव लय भारी, तेवढी नाकातली न द्या.
हा हे?
काय रे तो नाव?
हाय, अय उंदडा.
ऐ, येडी बोंगडी म्हैस तांगडी दिसती.
काय हो तुमचं नाव? चला ना बाबा सैरट करू.
ए
हो करून तयारी बाई बांधल गटुडा. गाडी घुंगराची आली थोरल्या बाया. गाडी घुंगर आई बापा
सासू ग सासरी, हा सासू ग सासरी प्रेमाई बाबा राजाची गराणी.
सर्वच सुखी मी राजाची करानी.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
घराची आली थोरल्या बायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
बायाची. गाडी घुंगराची आली.
टारली जर मग स्टेपनी जोडा ना.
हा, स्टेपनी जोडा. वा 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 वा.
बाई, ही ऑनलाईन बोलवली काय काय?
हा, वा वा वा.
ए, वा वा वा. ए, वा वा वा.
बाई सून लई चपळ दिसते
अरे नवरदेव लय चपळ आहे.
का सून चपळ आहे?
दोघं सारख्याला वारके झाले का? कारभारी आनंद झाला मनाला.
आनंद झाला मनाला.
ए, झुलू नको, एका जागेवर उभी राहील.
हिला काही बाहेरच होईल का काय?
मला ग बाई जायचं तुळजापुराला, मला ग बाई जायचं तुळजापुराला, मला ग बाई जायचं तुळजापुराला.
अक्षदा लावी ती का काय करती?
पती म्हणजे परमेश्वर.
दाढी जाळशील माग डेरीने वावळीची. पहिल्या तुळजापूर.
अरे काय झालं? गडबड झाली काहीतरी.
काय गडबडीत काय केलं काय?
हा ना, नवरदेव नवरीच पाया पडलं वाटतं.
जाऊ दे, अंधारात पडले, आता नका पडू.
जाऊ दे.
तिळा एवढी माया, गुळा एवढी गोडी, सुखी ठेव परमेश्वरा धनंजय रावानी माझी जोडी.
वा वा.
राणी.
राणी ग. नाही, नावच पुरवलं.
माझं यायचं ना लीना. नाही.
कपाळाचं कुंकू सौभाग्याची खून, कपाळाचं कुंकू सौभाग्याची खून, गणेशरावांचं नाव घेते डांगेंची सून.
वा.
वा वा. हा.
दोघ गडावरी गजा, दोघ गडावरी गजा, देव मल्हार पाव, देव मल्हार पाव, देव मल्हार पाव. दोघांनी हात जोडा, देवाकडे तोंड करा, थोडं जवळ उभा राहा.
खेटून उभे राहा.
काही कुरबुर होईल का?
नाही नाही.
नाही ना.
काली या ढोल कृष्ण वाजितो बासरी, रायबान पाटलांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
वा वा, टाळी वाजवा. माझी आज विनंती झोपला सर्व जागा, देवाजीला सांगा झोपला सर्व जागा. हो दे आये दे. खोबरा आणि भंडारावरती उधळतो ना, त्याचप्रमाणे आज आपल्या दरबारामध्ये सुद्धा खोबरा आणि भंडारावरती उधळा आणि देवाची मोठ्याने गर्जना करा. संगच थांबा, संगच उधळायचा. सदा आनंदाचे येळकोट देवाची गर्जना करा. त्यानंतर येळकोट येळकोट खंडेराव महाराज की. पूजा विधी आहे आलेल्या पाहुण्यांनी मान्य आणि देवाकडे तोंड करा. खूप म्हाळसा सुंदरी आरती करी देववाळी नाना परी देवाली आनंदाचा म्हाळसा हरी हरी मल्हारी म्हाळसा आरती कापराच्या ज्योती भक्त येळकोट बोलती सदा आनंदाचा. बाणाच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला, बाणाच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला. टाच मारून घोड्या म्हातारा झाला बानूचा चाकरा, खाय ताकद भाकराईची राखी तो मेंढरा. घरात जाऊन बसला हिच्या घरात जाऊन बसला, बाणाच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला, बाणाच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला. देव जातीचा गव्हाणी सवत धनगराची बजातीचा गव्हाणी सवत धनगराची बाणी वाड्यात घुसला, धनगर घुसला. बाणाच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला. या गुढ्या सदानंदाचा मान इथला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला. मल्हारी पिवळा झाला.
हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला.
ए मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला,
खंडोबा नवरा झाला, हळद लागली,
हळद लागली बा नाही तुला.
हळद नवरा झाला, हळद लागली, हळद लागली.
लगीन देवाचं माझ्या खंडीराया.
लगीन देवाचं माझ्या खंडेराया.
ती दिसपुरी.